Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. JALGAON पासून 17 किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून 5 किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स 200 रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त 2% कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या 50 महिन्यात. संपर्कासाठी 9823027461.
जालना जिल्ह्यातील पिंपळगाव रेणुका येथील राष्ट्रवादी पक्षाचे नेते वसंतराव दादा देशमुख यांचे पुत्र अमोल देशमुख यांनी हजारो लोकांच्या समावेश भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी आमदार संतोष पाटील दानवे यांची देखील प्रमुख उपस्थिती या प्रवेश कार्यक्रमादरम्यान पाहावयास मिळाली.
जालना जिल्ह्यात तीळ पिंपळगाव रेणुकाई राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे नेते वसंतदादा देशमुख यांचे पुत्र अमोलभाऊ देशमुख यांचा हजारो लोकसाक्ष भारतीय जनता पार्टी पक्षात जाहीर प्रवेश. उपस्थित आमदार संतोष पाटील दानवे, जिल्हा उपाध्यक्ष जालना भाजपा संतोष लोखंडे, तालुका अध्यक्ष भोकरदन भाजपा राजेंद्र देशमुख, श्वेताताई महाले पाटील, अशोकदादा गरुड, कौतिक जगताप, आशाताई पांडे, विजय मिसाळ, सुभाष देशमुख, परमेश्वर लोखंडे, गणेश लोखंडे, सुखलाल बोडखे, सांडू वाघ, बालू धनराज, कैलास पाजगे, सरपंच समाधान देशमुख, उपसरपंच पंडित नरवडे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. झिअम न्यूज 24 प्रतिनिधी डॉक्टर देवानंद बोर्डे, रेणुकाई पिंपळगाव.
अवघडाव सांगली ते कुंडलफळ स्वातंत्र्यापासून झाला नाही. या तिन्ही रस्त्यांचं उद्घाटन दादांच्या उपस्थितीमध्ये मागच्या आठवड्यात बांधवांना आपण केलं. त्या रस्त्याला आपण सुरुवात करतोय. राजू आता मला वाटतं तुमच्या कोणत्याच दिशेला जायचा रस्ता राहिला नाही, फक्त मोतीराम अण्णांच्या शेताकडचं एक ते मध्ये कोणी केलं. ही यांची स्थिती आहे. यांनी कधी माणसं सांभाळले नाही, यांनी कधी लोक बघितले नाही. निव्वळ आपले आता मी या ठिकाणी राजू बोलून विचार करत होतो की बिना कलर दिले सभागृह मी त्यांच्याकडून खात्री करून घेतली, आपलं तर नाही ना. तेव्हा नाही नाही आपलं पलीकडचं कलर दिलेलं आहे, त्याच्यात फडच्या बसलेल्या आहेत, त्याच्यात लाईट बसलेले आहेत. हे अलीकडचं आता या स्मशानभूमी त्यांच्या सभागृहात फरक सांगा बरं, स्मशानभूमी बरी वाटते त्या सभागृहापेक्षा. काय विकास केला हे इथं 8 बांधून ठेवले, पलीकडून 8 8 आणि 8 16. मी प्रत्येक गावात उदाहरण देतो की पिंपळगावात 16 स्मशानभूम्या बांधून ठेवल्या. लवकर वाटी लावायचा विचार करतो काय तुमच्या गावात तुम्ही? 16 स्मशानभूम्या. आणि दुसरं त्या काही विकासाचे काम करा. एक बंधारा बांधला आपण, 16 किलोमीटर पिंपळगाव रेणुकाईची नदी खोलीकरण रुंदीकरण केलं. निश्चितपणे विरोधक सुद्धा त्या ठिकाणी माघारी आम्हाला भेटल्यावर म्हणतात की बाबा काही असो तुम्ही नदीचं काम फार चांगलं केलं.
ही कामं बांधवांना आपण त्या ठिकाणी हाती घेतली. आशाताईंनी आता सांगितलं की आता याच गोष्टी मी वारंवार सांगणार नाही, पण मात्र कधी नाही तो जुई धरण पाटीपर्यंत मी पिंपळगाव ते जुई धरण पाटी रस्ता नेऊन ठेवला. एक दिवस करजगाव आले आणि पिंपळगाव आले, म्हणे करजगाव पिंपळगाव तुम्ही अंतर जवळ करा. म्हटलं काय करायचं, डांबरीकरण करा. ते त्याचं काम आपण आता चालू केलंय. शेलूदवाले आले, शेलूदवाले म्हटले की आमचा आणि पिंपळगावचा रस्ता फार खराब आहे. मी पिंपळगाव ते शेलूद, शेलूद ते वडोद तांगडा, वडोद तांगडा फाटा ते धावडा हा रस्ता आता पुढच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी चालू करतोय. अवघड.
वाटतं की आजच्या या प्रवेश सोहळ्याने आता कुणीच या ठिकाणी इतर पक्षाचं शिल्लक उरलेलं नसल. मला या ठिकाणी खरं म्हणजे महाभारतातला एक प्रसंग आठवतो. महाभारताचं जेव्हा युद्ध सुरू व्हायचं होतं तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं होतं की हे युद्ध सत्याचं आणि असत्याचं आहे, कौरवाच्या साईडला जा. आणि जे मला असं वाटतं की या ठिकाणी अमोल भैया आणि त्यांच्या मित्रमंडळांनी या ठिकाणी सत्याची बाजू निवडून आपल्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. कारण त्यांना सुद्धा आता लक्षात आलेलं आहे की सत्य काय आणि असत्य काय, विकास काय आणि फक्त वायफळ गप्पा.
माननीय पंडितराव दादा यांच्यापासून कार्यकाळापासून हे गाव भारतीय जनता पार्टीच्या विचारात. माननीय खासदार साहेब जेव्हापासून निवडणुका लढतात तेव्हापासून जर पिंपळगावचा इतिहास बघितला तर पिंपळगावमध्ये माननीय खासदार साहेब कधीच मायनस झालेले नाही. त्यातले भाऊची निवडणूक असो, कोणाची निवडणूक असो, भारतीय जनता पार्टीची कोणतीही निवडणूक असो, त्याचंच एक उदाहरण म्हणून आता भाऊ एक मला एक अभिमान आहे, मला एक सांगावं असं वाटतं की आता गेल्या जिल्हा परिषदमध्ये पिंपळगावातून फक्त विरोधात 600 मतं गेले आणि 600 मतात राष्ट्रवादी, शिवसेना सर्व पक्ष एकत्रित झाले आणि एका बाजूला भारतीय जनता पार्टीला 2500 मतदान पडलं.
आपण.
मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 10 ते 12 वर्षापासून ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीस मी काम करत होतो आणि ह्या काम करतामध्ये मी भरपूरशा अडचणीतून ह्या काँग्रेस पार्टीतून मी चालत गेलो आणि भरपूरसे माझे काम जे पदाधिकाऱ्यांनी काहीतरी डावपेच करून ते अडवले, त्या नाराजीमुळे मी भाजपा जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.